लागली ही आपल्या दीदीने चहा केला आज गॅसच्या ओट्यावर बसून बसून. केस जळतील बाळा आणि तुलाही चटका लागेल. आज आमच्या आरू दीदीच्या हातचा चहा आहे. हा हा दिसत तर मस्त आहे.
आज
काय काय टाकलं? काही टाकलंच नाही. शक
आरू तिच्या बाजूला होय बाय, चहाच्या बाजूला होय.
आरू सरळ बस, रिक्स नको घेत जाऊ कधी पण.
हे टाकणार आहे.
केस लगेच पेट घेतात बरं आरू,
पेटलं तर पेटले,
मग तू गंजी होणार.
असं थोडी इथून का पण टाकायचं का का?
आणि पूर्ण जळले तर ते लगेच जळतात केस. हाय नमस्कार.
अगर तुम्हें मिलूं तो बता देना, खो न जाना मुझे देखते देखते, तू ही जरिया, तू ही मंजिल है या के दिल है, तूने छुआ जख्म को मेरे, मरहम मरहम दिल पे लगा.
हाय हाय नमस्कार. बेसुरी सिंगर.
बादल बादल है थोड़े बादल बादल है दोनों भीगे या जरा.
हाय नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं.
खूप खूप स्वागत करते.
कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल.
मस्त मजेत आनंदात.
सो आज फक्त एकटी स्नेहा स्वागत नाही करत, तर कोण कोण करत आहे? पिहू आणि आरू. आणि बघा आज आरू किती शहाणी झाली, म्हणजे मी आंघोळ करून येईस तोवर आवरेस तोवर माझ्या आरूने स्वतः ए बाई केस जळतील मस्त चहा वगैरे बनवलेला आहे. आणि आज पिहूने बनवलेला आहे, पिहू आणि आरोहीने बनवलेला आहे.
कधी बनवलं होतं ना?
हो हो पिहूनेच बनवलं एकट्याने. आणि आज आम्ही ब्रेकफास्ट स्किप केलेला आहे आणि आज असणार आहेत आमच्या ब्रेकफास्टमध्ये टोस्ट आणि ब्रेड आणि सोबतच रात्रीचं उरलेली दाल ढोकली. छान आम्ही सर्वांनी चहा वगैरे एन्जॉय केला आणि लगेचच जे आहे मी स्वयंपाकाला सुरुवात केली.
कसली भाजी आहे?
तू आज मला किती छान चहा करून पाजला म्हणून आज मी तुझी फेवरेट भाजी बनवली.
ऐसा क्या गुनाह किया जो लुट गए. राहू दे, मी लोणचंच खाते.
इतक्यात ना आरू जरा जास्तच गाणे ऐकत आहे, त्याचा हा परिणाम आहे. सतत तिला प्रत्येक सिच्युएशनवर गाणं सुचत असतं.
सो आज स्वयंपाकात आहे कारल्याची भाजी, पोळ्या वगैरे सर्व बनवायचे बाकी आहेत. आणि इथे बघा मी तांदूळ आणि तुरीची डाळ, उडदाची डाळ, मुंगाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ रात्रीच भिजायला घातलं होतं, कारण रात्रीचं आरोहीचं आणि तिच्या पप्पांचं चालू झालं. प तिचे पप्पा म्हणाले मला काय तर अप्पे पाहिजेत, आरूचं चालू होतं इडली पाहिजे, आणि मग पिहूला डोसे फार आवडतात. मग मी म्हटलं चला आपण मिक्स डाळीचे डोसेच बनवू आणि त्यासाठी जे आहे रात्रीच मी हे सर्व भिजायला घातलं होतं. आणि तुम्हाला म्हणजे मी दाखवायचा प्रयत्न करत होते, हाताला पूर्ण पेंट, म्हणजे काल ते प्लांटर वगैरे बनवले, सो त्याचा पेंट लागून होता. तळहात कसे लक्षात येतात ते लगेच क्लीन होतात, पण इकडे तिकडे लागलेलं काही मग लक्षात राहत नाही. सो तो पेंट वगैरे होता हाताला. चला इथे माझं जे आहे छान बॅटर वगैरे बनवून तयार आहे. आता हे झाकून ठेवते. होपसो संध्याकाळपर्यंत जे आहे हे व्यवस्थित फर्मेंट होईल. आणि आता पुन्हा काहीतरी दाखवते ते म्हणजे मला आता म्हणजे फक्त हा गंज असा ठेवायला गेली तर कढईचा चटका लागला. पण चला या छोट्या मोठ्या गोष्टींसाठी आपल्याकडे काही वेळ नसतो नाही का, असे तर किती चटके दररोज आपल्याला लागत असतात. सो तांदूळ आणि डाळी भिजायला घातलं होतं, सो ते पाणी होतं, तेच जे पाणी आहे मी या प्लांट्सला देत आहे. ते प्लांटसाठी ना खास करून फ्लॉवरिंग प्लांटसाठी एक खूप चांगल्या प्रकारचं फर्टिलायझर असतं बरं का. त्यामुळे तांदूळ डाळी धुतल्यानं की ते पाणी प्लांट्सला देत जा, बघा मस्त रिझल्ट येतात. आणि आता हे काय दाखवते आहे तुम्हाला, सो ही आहे एक औषधांची बॉटल. औषधांची मीन्स फर्टिलायझरचीच आहे ही, गावावर मला दिसली तर सो घेऊन आले होते मी. सो बघा या शेपमध्ये ती आता मी कट केली. कट कशाने केली तर चाकू मी छान गॅसवर गरम केला आणि त्या गरम चाकूने व्यवस्थित कट केली. आणि आता ही आहे माझी वॉलपुट्टी, छान मस्त फक्त पाण्याने भिजवून मी डो तयार केला. आणि चला आता लागते कामाला. माझं सर्वात फेवरेट काम आहे आणि हेच मला करायचं होतं, म्हणून इतकी पटपट पटपट कामं आवरली मी. कामं आवरली म्हणजे आणखी पूजा करायची बाकी आहे, आणखी कपडे धुवायचे बाकी आहेत, आणखी पोळ्या बनवायच्याही बाकी आहेत. पण वॉलपुट्टीचं काम तुम्हाला माहीत आहे, म्हणजे स्टेप बाय स्टेप करायचं असतं, म्हणून म्हटलं आता बेसिक काम करून घेऊ आणि नंतर मग जायचं, एक काम करायचं पुन्हा करायचं, असं जे आहे माझा आजचा दिवसभराचा रुटीन असणार आहे. सो इथे बघा बेसला ना मी सर्वात आधी कागद लावला आणि त्यानंतर त्यावर जे आहे वॉलपुट्टी लावली. म्हणजे कागद यासाठीच का माझी वॉलपुट्टी जी आहे जरा कमी खर्च होईल म्हणून, आणि प्लांटरही मस्त हलकं फुलकं होईल. प्लांटर नाही सॉरी, नुसते प्लांटर बनवत असते ना तर माझ्या तोंडात नुसतं प्लांटर प्लांटर येत असते. सो हे एक smoke fountain असणार आहे आणि मला माहीत आहे तुम्हाला हे नक्कीच खूप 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 जास्त आवडणार आहे. सो इथे मी आता महादेवाची पिंड बनवून घेणार आहे. सो अशा प्रकारे जे आहे पिंड बनवलेली आहे आणि आता ती सुकायला ठेवली. त्यानंतर हे छोटे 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 पानं वगैरे मी अशी बनवून घेत होती, तिथे कसे दिसतील किंवा कसे सेट होतील वगैरे ते सर्व पाहून त्याचा सर्व गोष्टींचा विचार करून जे आहे मी इथे तीन पानं असे बनवून ठेवले. तुम्ही पानं म्हणा किंवा दिवे म्हणा, तशाच टाईपचं असं काहीसं मी जे आहे ना शेप दिलेला आहे, बघा तुमच्या लक्षात येत असेल.
सो अशा प्रकारचे पानं बनवून तेही सुकायला ठेवते आहे, कारण आता ओले असल्यामुळे ना त्यांचा मग शेप चेंज होतो आणि ते चिपकतही नाहीत. छान त्या सुकले तीन चार तासानंतर की मी जे आहे फेविकॉलने किंवा मग काय आपलं काय असं फेविक्विकच्या मदतीने वगैरे ते चिपकवून देणार आहे. सो इथे पानंही बनवून माझे तयार झालेत. जे जे मला बनवायचं होतं ते सर्व मी बनवलं. त्यानंतर आधी पूजा करून आले मी आणि आता पुढच्या कामाला लागलेले आहे. मी ना वॉलपुट्टीचे छोटे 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 असे गोळे केलेत आणि ते ॲज अ स्टोन म्हणून जे आहे असं खालच्या साईडला चिपकवत आहे. चिपकवण्यासाठी मी फक्त जे आहे वॉलपुट्टीना थोडीशी पाण्यात पातळ करून घेत असते, ते आधी लावते आणि त्यानंतर त्याला म्हणजे जे काही पानं म्हणा किंवा आता हे स्टोन वगैरे चिपकवत आहे तशा प्रकारे चिपकवत असते. अशाच प्रकारचं ना smoke fountain मी पिंटरेस्टवर बघितलं होतं आणि तेव्हाच माझं चाललं होतं की बनवायचं बनवायचं बनवायचं, पण असं वाटत होतं खूप बारीक काम आहे, खूप किचकट आहे, जमणार नाही किंवा भरपूर वेळ लागेल, आपल्याकडे वेळ नाही, अशी बरीचशी कारणं माझ्या डोक्यात येत होती. पण आज ना पक्कं मनाशी ठरवलं, म्हटलं जमणार नाही हा शब्द तर आपल्या डिक्शनरीत नाहीच आहे, प्रयत्न करायला काय हरकत आहे, जसं जमेल तसं जमेल, काहीतरी वेगळं करूयात. आणि वेळ नाही तर ही तर कारणं फक्त आपण आपल्याला देत असतो, वेळ काढायचा असला ना आपण कुठूनही काढू शकतो. आणि सॅटर्डे संडे तरी मी ठरवलं आहे आता, जसं कालही सांगितलं, माझा वेळ जो आहे याच गोष्टींसाठी मी आता देणार आहे. मस्त काहीतरी प्रोडक्टिव्ह, काहीतरी क्रिएटिव्ह बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. बरं, कालचे प्लांटर तुम्हाला खूप आवडले, त्यासाठी खूप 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 thank you. आणि होपसो तुम्हाला हे माझं स्मोक फाउंटनही आवडेल आणि तसं तुम्ही कमेंट करून मला सांगालही हो ना. आता इतकी सर्व मेहनत करणार आहे, सो माझ्यासाठी तुम्ही एक कमेंट लिहायचा त्रास तेवढा नक्की घेऊ शकता आणि लाईकही कराल अशी मी अपेक्षा करते. आणि चला असंच पाना फुलांनी छान आता याला तुम्ही गुहा म्हणू शकता, ते मी मस्त सजवलेली आहे. आणि वरच्या साईडला इथे धूप अगरबत्ती ठेवायची आहे, सो तिथे व्यवस्थित सर्व पॅक करून छोटंसं होलही मी पाडलं. आता हे तीन चार तास सुकणार आहे. वातावरण बघा काय मस्त झालंय, मस्त आभाळ आभाळ आहे, थंडीगार हवा आहे आणि सोबत पक्ष्यांचा चिवचिवाट, इतकं मस्त वाटत आहे ना गार्डनमध्ये. तशी बेसिक कामं आवरून झाली माझी, तर म्हटलं चला थोडंसं गार्डनचं काम करूयात. गार्डनचं रोज काही ना काही काम मी करतच असते, म्हणजे चालूच असतं माझं, इकडचं तिकडे तिकडचं इकडे, तरीसुद्धा इतकी म्हणजे इतकी कामं निघतात ना गार्डनमध्ये. पण छान वाटतं गार्डनची कामं करायला, म्हणजे तितकाच वेळ जो आहे आपण प्लांटसोबत घालवू शकतो. हे जे दिसतंय ना हे प्लांटर, त्याची जागा खरं तर ती तिथे आहे बघा, तिथे कोपऱ्यात आहे त्याची जागा, पण किती दिवस झाले इथे समोर काढलेलं आहे. आणि माझ्या डोक्यात काय होतं, की हे प्लांटर ना प्लांट्स ना असं छानसं वरच्या साईडला बांधायचं दोन्ही साईडनी. पण आणखी विचार आला डोक्यात की तिथे ऊन लागेल का नाही, मग त्यामुळे त्याची ग्रोथ होईल का नाही आणि बऱ्याचशा गोष्टी. पण फायनली आज विचार करते आहे, कारण इतकं मोठं झालं नाही ते प्लांट्स आता तुम्हाला सांगू नाही शकत बघा, इतके मोठे मोठे झालेलं आहे. एकतर ते आता कट करावं लागेल, नाही तर कुठेतरी हँग तरी करावंच लागेल त्याला. भिंतीवर चढवलं तर तिथे त्याला ऊन लागेल का नाही हाही प्रॉब्लेम आहे. त्यामुळे इतके जास्त कन्फ्यूज होती आणि त्यामुळे जे आहे सर्व काम इतक्या दिवसाचं पेंडिंग होतं. पण आज मनाशी पक्का ठरवलं आहे, वेळ आहे, मस्त संडे आहे, बेसिक कामं झालेली आहेत. सो असं वर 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 चढवून देते दोन्ही साईडनी. आणि हे एक महत्त्वाचं काम मला आज करायचंच आहे, करायचंच आहे. सोबत एक उद्या shravan somvar आहे, सो त्यासाठीही विचार करते मस्त काहीतरी डी I Y करायचं आहे मला. सुरुवात केलेली आहे मी, पण आज कंप्लीट जर झालं तर उद्याच्या व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल, नाही झालं तर मग परवाच्या करेल, पण करेल.
चला आता लागते कामाला. खुर्ची वगैरे मी यासाठी घेऊन आली का ते जे प्लांट्स आहेत, मनी प्लांट आहेत, ते मला वर हँग करायचे आहेत आणि त्यासाठी हे जे बारीक तार असतात बघा, त्यांचा उपयोग मी करणार आहे. तुम्हाला असे तार यूज नसतील करायचे तर पुढे मी सांगतेच आणखी एक ऑप्शन, किंवा तेही नसेल यूज करायचं तर ऑनलाईन ना छान अशा हुक्स मिळतात, त्याला सेल्फ ॲडेसिव्ह असतं असतात त्या, आणि त्या स्पेशली मनी प्लांटसाठीच असतात. सो त्याही तुम्ही ट्राय करू शकता. माझ्याकडे हे तार होते आणि बघा वर प्लांटर्स लावलेले आहेत, सो त्याचे खिळेसुद्धा आहेत. सो मी त्या बरोबर खिळ्यांच्या ठिकाणी ताराने जे आहे ते प्लांट व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित हँग केलं. जिथे म्हणजे तार नव्हता बांधता येत तिथे मी जे आता व्हाईट कलरची वायर बघा इथे दिसते तुम्हाला, वायर हँग करायची जी खिळा असतो ना त्याने जे आहे व्यवस्थित प्लांट हँग केलं. आणि बघा या साईडचं प्लांट आता हे जे पानं वगैरे गळालेले दिसत आहेत ना, तर हे सिंगोनियम आहे. या पंधरा दिवसात हे माहीत नाही असं कसं वाढलं ते, फक्त पंधरा वीस दिवस झाले त्याच्याकडे लक्ष देणं झालं नसेल तरीसुद्धा मनी प्लांटसोबत सिंगोनियमही मी असं भिंतीवर चढवून दिलेलं आहे. होप सो ही पानं पटपटपट मोठी व्हावीत आणि त्याला भरपूर पानं व्हावी यावीत. सो असं दिसतंय सध्या तरी माझं, म्हणजे तुम्ही याला आता मिनी जंगल म्हणू शकता. दोन्ही साईडनं हे मनी प्लांट असेच वाढलेत ना तर खरंच खूप सुंदर लुक येईल माझ्या गार्डनला. चला खूप दिवसाचं पेंटिंग काम तर माझं झालं आहे, आता जरा आपल्या डी I वायकडे वळूयात. सो जी पानं मी बनवली होती ती बऱ्यापैकी सुकली, म्हणून म्हटलं चला आता याला ना चिपकवून देऊयात. पण झालं काय, फेविकॉलने ट्राय केलं चिपकत नव्हतं, म्हणजे फेविकॉलने तर भरपूर वेळपर्यंत मला असं धरूनच राहावं लागणार, त्यामुळे मी एकदा ट्राय केलं आणि म्हटलं नाही फेविकॉल शक्यच नाही. त्यानंतर फेविक्विक ट्राय केलं पण त्यानेही काही पटकन चिपकतच नव्हतं. धरून धरून माझे हात दुखले तरीसुद्धा मी तिन्ही जे लीव्ज मला चिपकवायचे होते ते ना व्यवस्थित चिपकवून घेतले. पण खरं सांगू का, फेविक्विकवरही काही माझा म्हणजे विश्वास बसला नाही. म्हटलं कधीही निघून पडू शकतं ते जर आपला जोरदार धक्का वगैरे लागला तर. म्हणून मी काय केलं, वॉलपुट्टीमध्ये फेविकॉल आणि पाणी टाकून थोडासा जो आहे पातळसा डो तयार केला आणि त्याने पुन्हा एकदा हे जे पानं होते खालून वरून व्यवस्थित चिपकवून घेतलेत. म्हणजे आत्ता ना ते म्हणजे त्याला तुम्ही डबल सेक्युरिटी असं म्हणू शकता, व्यवस्थित चिपकतील. सो ती चिपकायला ठेवलीत आणि आता मला उद्याची तयारी करायची होती. सो आरोही आरोहीचा पिहूचा अभ्यास घेता घेता जे आहे मी बेलपत्र वगैरेही निवडून घेतलं. आदल्या दिवशी तयारी झालेली असली ना की दुसरा दिवस कसा जरा सुकर जातो, कारण मग पूजा पाठ वगैरे दररोजची कामंही काही सुटत नाहीत आणि बऱ्याचशा गोष्टी असतात. सो म्हणून बेलपत्र वगैरे सर्व निवडून घेतलं आणि इथे मी तुम्हाला भाजी दाखवत होती. फक्त एकट्या माणसाची भाजी होती ती, कारण ठरलेलं होतं की रात्री जे आहे डोसेच बनणार आहेत, पण आता वेळेवर त्यांना ड्युटीवर जावं लागलं आणि मग त्यांचा फोन आला की टिफिनवर अप्पे किंवा डोसे वगैरे काही देऊ नको, तू फक्त जे आहे मला भाजीपोळी बनवून दे. सो इच्छा नसतानाही मग इथे मी थोडीशी कोहळ्याची भाजी आणि पोळी वगैरे बनवली. आणि इथे पिहूचा बघा कोणता डान्स चालला. खरं तर आत्तापर्यंत त्याला अभ्यासालाच घेऊन बसले होते, पण जेव्हा केव्हा स्वयंपाक करायला येते ना तेव्हा तेव्हा त्याला लर्निंग द्यायचं असतं, काही विचारायचं असतं आणि बऱ्याचशा गोष्टी असतात. एकतर माझी चिडचिड होत होती का वेळेवर माझा सर्व प्लॅन फिसकटला. डोसे बनवायचे होते तरी पण भाजीपोळीही बनवावी लागली आणि मुलांना म्हटलं भाजीपोळी खा तर तीही खायला तयार नव्हती. आरोही बोलली नाही मला आलूची चटणी आणि डोसेच हवे आहेत आता. <laughs> आणि ब्लॅकमेल इतकं करतात ना की हां पप्पाने म्हटलं तर तू लगेच बनवून दिलं आणि आमचं तू सकाळपासून प्रिपेअर करून ठेवलेलं आहे तरी बनवून देत नाही, तू पप्पालाच प्यार करते आम्हाला करतच नाही. बाप रे बाप, इतकी नौटंकी दोघांचीही चालू होती. समजावून सांगता सांगता म्हटलं नको आपलं जास्त वेळ जाईल, उलट त्यापेक्षा तर डोसे बनवून मोकळं झालेलं परवडते. सो इथे बघा मी आलूची चटणी बनवली आणि सोबत मस्त गरमागरम डोसे बनवलेत. आणि आपले जे साधे डोसे असतात बघा त्यापेक्षा हे मिक्स डाळीचे डोसे ना कितीतरी पटीने म्हणजे चविष्ट लागतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पौष्टिकही भरपूर असतात. मी फर्मेंटेड जे काही बनवायचं असतं ना ते सकाळीच बनवत असते, रात्री मी असे पदार्थ कधीच बनवत नाही. पण कधी कधी आता घरचे लोकं हट्ट करतात त्यामुळे मग कधी कधी त्यांच्याही मनानुसार वागावं लागतं. डोसे बनवता बनवता खरं सांगते असे पाय गळून आले होते का उरलेले सर्व डोसे जे आहे मग मी असे गॅसच्या ओट्यावर बसूनच बनवले, कारण दिवसभर नुसती दगदग दगदग, हे कर मम्मा ते कर मम्मा, सोबत माझेही कामं असतात, गार्डनची कामं केली, म्हणजे खुर्चीवर उभं राहा, नंतर टेबलवर चढा, टेबलवरनं पूर्ण खुर्चीवर, म्हणजे असं खालीवर करून करून पायाला नुसते गोळे आले होते. पण चला छान गेला आजचा दिवस, खूप सुंदर गेला खरंच. म्हणजे माझ्या मनासारखी कामं झाली ना की तो दिवस माझ्यासाठी बेस्ट असतो. चला आता मी माझा जो आहे डोसा एन्जॉय करते आणि तुम्हाला भेटते उद्या सकाळी.
आज आहे shravan somvar आणि सकाळी सकाळी बघा सर्व कामं सोडून मी हे पेंट करायला बसलेली आहे. म्हणजे टिफिन वगैरे सर्व बनवायचं आहे आणखी, पण मी ना कणिक वगैरे मळलेली आहे आणि भाजीचं प्रिपरेशन रात्रीच करून ठेवलं होतं, त्यामुळे स्वयंपाकाचं फारसं काही टेन्शन नव्हतं मला. सो म्हटलं एवढं काम करून घेते, कारण त्यानंतर माझी एकदा का रुटीनची कामं चालू झाली का मग हे काम ना मला दोन नंतरच करावं लागेल व्हिडिओ वगैरे अपलोड केल्यानंतर. आणि म्हणून जे आहे मी आधी जे आहे सकाळी सकाळी पेंटिंग करायला इथे बसलेली आहे. आणि आज मी सर्व ॲक्रॅलिक कलर यूज करणार आहे, कारण माझ्याकडे आता म्हणजे काल जसं मी सांगितलं ऑइल पेंटमध्ये एक दोनच ऑप्शन आहेत आणि त्यामुळे म्हटलं चला ॲक् ॲक्रॅलिक कलरच यूज करू. सो सर्व व्यवस्थित पेंट केलं, ते सुकू दिलं. त्यानंतर जे आहे बघा माझ्याकडे एक गोल्डन कलर होता, जसं तुम्ही आता बघितलं सर्व म्हणजे सुकलाय तो, तरी पण म्हणजे जसं माझा स्वभाव आहे अगदी शेवटच्या क्षणापर्यंत त्याचा पुरेपूर वापर करायचा. सुकलेला आहे तरी त्यामध्ये ऑइल टाकून टाकून मी जो आहे त्याचा यूज केला. आणि त्यानंतर आत्ता जे तुम्ही बघितलं ते एशियन पेंटचं क्लिअर वॉर्निश आहे. आता आपण ॲक्रेलिक कलर यूज केले त्यामुळे ते दीर्घकाळ टिकावेत त्यासाठी वॉर्निश हे लावावंच लागतं. वॉर्निशसाठी म्हणजे खूप सारे पर्याय आहे मार्केटमध्ये, पण हा जरा स्वस्तात पडतो. चला आता दोन तीन तास याला छान सुकू देते आणि आता माझी कामं आटोपते, नंतर तुम्हाला भेटते. सो चला तर माझ्या दोन दिवसाच्या मेहनतीनंतर हे माझं शिवलिंग smoke fountain असं काहीसं बनवून रेडी आहे. चला आता यामध्ये मस्त धूप अगरबत्ती जाळूनही तुम्हाला दाखवते.
आणि ही जी धूप अगरबत्ती आहे ना, ही मी ऑनलाईन बोलवली होती. ब्लॅक फ्लो धूप म्हणून असं समथिंग काहीतरी नाव आहे, आता मला आठवत पण नाही आहे. तुम्ही ती मागवू शकता किंवा ना आपल्या साध्या घरच्या ज्या धूप अगरबत्ती असतात ना त्यालाही बॅक साईडने होल करून जे आहे त्याचाही रिझल्ट असाच येतो. सो फायनली म्हणजे वाटलं नव्हतं पण इतकं सुंदर माझं smoke fountain बनून तयार आहे. तुम्हाला कसं वाटलं प्लीज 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 मला कमेंट करून सांगा, लाईक करा, भरपूर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.